देवरुखात सोन्याच्या व्यापाऱ्यावर झालेल्या धक्कादायक लुटमारी प्रकरणाचा पोलिसांनी अवघ्या काही दिवसात पर्दाफाश केलाय. बदलापूर आणि संगमेश्वर येथे छापे टाकून चौघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. सतरा सप्टेंबर रोजी रात्री सोन्याचे व्यापारी धनंजय केतकर यांना पांढऱ्या कारमधील पाच इसमांनी जबरदस्ती गाडीत बसवून तब्बल सोळा लाख रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम हिसकावली. एवढंच नव्हे तर पाच लाखांच्या खंडणीची मागणी करून जीव घेण्याची धमकीही दिली होती. या तक्रारीनंतर पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथके तयार झाली. तांत्रिक तपासातून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी बदलापूरहून दोन आणि संगमेश्वरून आणखी दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून स्कॉर्पिओ वाहन, पाच मोबाईल हँडसेट आणि सुमारे साडेसहा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि देवरुख पोलिसांनी संयुक्तपणे मोलाची भूमिका बजावली आहे. या प्रकरणासंबंधित रत्नागिरीचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकार परिषद घेत सविस्तर माहिती दिली आहे. ते काय म्हणाले पाहूया.
सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी धनंजय केतकर अ, नावाच्या अ, अ, एका व्यापाऱ्यांचा अ, अपहरण करण्यात आलेले होते. यामध्ये त्यांना त्यांच्या गाडीतून त्यांना त्या गाडीला धक्का लावून अ, ते खाली उतरले असता त्यांचं अपहरण केले व दमदाटी करून अ, थोडीशी मारहाण करून त्यांना त्यांच्याकडून अ, तीन सोन्याचे चेन तसेच त्यांच्याकडून रोख रक्कम अ, अ, बळजबरीने काढून घेण्यात आलेली होती. तसंच त्यानंतर त्यांना धमकी देऊन खंडणीची मागणी पाच लाख रुपयाची करण्यात आली होती. अ, यानंतर त्यांना अ, सोडून देण्यात आले होते. त्यामध्ये पोलिसांना रस्त्यावर ते आढळल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्यामध्ये गुन्हा दाखल करून अ, रत्नागिरी पोलिसांनी या तपास चालू केला होता. Additional S P, S D P O, आमचे पी I Devrukh तसेच P I L C B यांनी जवळपास सहा टीम आम्ही तयार करून यामध्ये आरोपींचा टेक्निकल विश्लेषणातून शोध घेतला असता अ, बदलापूर आणि नवी मुंबई या ठिकाणाहून आम्ही त- अ, चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून अ, जवळपास एक लाख वीस हजार रुपये रोख रक्कम या गुन्ह्यामध्ये झालेली आहे. तसेच एक अ, गाडी आम्ही सध्या जप्त केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
याच्यात अजून आरोपी मिळू शकतात का आणि ह्या चार आरोपींना पोलीस कस्टडी मिळाली आहे?
अ, चार आरोपींना सध्या दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास करून आम्ही अ, उर्वरित आरोपींचा शोध घेऊ.
Thank you.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.